हाय हॅलो नमस्ते, मी श्रद्धा, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करते. आणि आज आहे रविवार. आज पण प्लॅन्टचं दूध आणलेच बघा. आणि मला जरा यायला वेळ झाला, त्यामुळे मी तुम्हाला अगोदरचं काय दाखवू शकले नाही. बघत राहा माझा पुढं ब्लॉग कसा बनतो. आज पनीरचं आणि दही कप सेटिंग आहे. बघा माझा डेली ब्लॉग आजचा.
हे बघा, कपासाठीच आता दूध मी काढून घेणार आहे. दही कप संपलेत आपले, दही कप बनवायचे आहेत, हॉटेल न्यायला लागतात की. असं काढायचं चाललंय बघा कपासाठीचं दूध. आणि आता मी पनीरचं दूध गरम करून घेणार आहे, नंतर पनीर बनवायचं.
हे बघा, पनीरचं दूध टाकलेलं आता तापलंय, आता मी काढून घेणार आहे पनीरचं दूध. पनीरसाठीचं दूध आहे.
हे बघा, आता पनीरचं दूध काढून घ्यायला लागले गाळून. पनीर बनवायचं आपल्याला याच्यात. हे बघा चाललंय पनीर फोडून घ्यायचं. आले आता शेवटच्या स्टेपला पनीर फुटायच्या. हे बघा कसं बनायला लागले आता पनीर. दुपारचे दोन वाजलेत बघा आणि प्लॅन्टचं काम आता संपले आणि चाललोय बघा आम्ही घरी आता. राहिलेल्यानंतर आता ब्लॉग मी शूट करेन घरी गेल्यानंतर, घरी काय काय मी करणार आहे ते बघत राहा पुढं. संध्याकाळचे वाजले साडेसात आणि आता दही कप सेट झाले. सेट झालेले दही कप आपण फ्रीजमध्ये लावायला लागलो बघा आता. हे बघा फ्रीजमध्ये आता लावायचं चाललंय दही कप. हे बघा सेट झालेलं दही कसं लागले बघा. हे बघा सेट झाले दही आता. हे बघा असं दही कप ठेवलेत फ्रीजमध्ये सेट करत, कूलिंग करत.